सुटला सुटला या मैदानातला सेमी चार सुटला.
आईच्या याला म्हणत्या ती नाद. अखंड महाराष्ट्राला ज्यानं वेड लावलं.
आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये जी गाडी प्रथम क्रमांक करणार आहे त्यांना या ठिकाणी सरपंच विजय ज्ञानेश्वर पवार, उंबरगाव, तालुका पंढरपूर यांच्याकडून रोख रुपये पाचशेचा इनाम आहे. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. हा चला मैदान मोकळे करावं. पंचानी विक्रमी खरेदी रोख रुपये पंचावन्न लाखची खरेदी आदित्य डेव्हलपर्स कारुंडे, अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप यांचा या ठिकाणी चिक्या पळाला. सुंदर अशी गाडी बबलू चाचानं फायनलला पात्र केली आणि तास क्रमांक तीन वरनं सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनल गाडी पात्र झाली.
वनकरी सेमी पाच सोळा बापू गाड्या सोडा. सेमी पाच सोडायचा आहे. निशान वरती झालं. सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या. पाचवा गुलालाचा कोण वनकरी. गाड्या असल्या गाड्या असल्या सेमी पाच सुटला. पाच मध्ये लढत चालवली. सात गाड्याने सात गाड्यांचा रणसंग्राम चाललेला. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालाय. सातवा पाचवा गुलालाचा कोण मानकरी? सुंदर अशी गाडी पळते पडाल मथुर आणि बावऱ्याचं चिवळा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग, चिवळाचं निर्वाद वर्चस्व.
माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कमिटीच्या वतीनं आम्ही साहेबांच्या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय.
चला गाड्या सोडून येणारे गाड्या.
माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कमिटीच्या वतीनं आदरणीय आमदार साहेबांचा सन्मान संपन्न होईल. आम्ही त्यांना विनंती करतोय सन्मानाचा आपण स्वीकार करावा. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित.